श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 23 एप्रिल हनुमान जयंती, चैत्र पौर्णिमा, खूप मोठा असा दिवस आहे आणि विथ मंगळवार आहे. मंगल को जन्मे मंगल ही करते मंगलमय भगवान मारुती रायांचाही वार अक्षरशः मंगळवार आहे आणि या मंगळवारचा संयोग आहे आणि या संयोगावर आपली कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असेल ती इच्छा आपल्याला दुसऱ्या दिवशी लगेच पूर्ण करायची. एक सुंदर 5 मिनिटाचा एक उपाय सांगणार आहे. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी करा, ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी आत्ताच व्हिडिओ सोडून गेलं तरी चालेल. कारण मी नवनवीन कंटेंट आणत असतो, ते कंटेंट लोकांच्या हिताचे असतात, त्यांना काहीतरी फायदा व्हावा, त्यांच्याकडून काहीतरी सेवा घडावी, हाच माझा प्रामाणिकपणे उद्देश असतो. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जेणेकरून दादाला नवनवीन कंटेंट आणण्यासाठी अगदी प्रोत्साहन मिळत असतं, मोटिवेशन मिळत असतं. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आता चैत्र पौर्णिमा, हनुमान जयंती 23 एप्रिल आहे. या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची 11 पाने आणायचेत. 11 पाने आणल्यानंतर ते स्वच्छ धुवायचेत. स्वच्छ धुतल्यानंतर एक 10 मिनिटं आपल्याला बसून घरामध्ये श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा आपल्याला उच्चार करायचा आहे. एक 10 मिनिटं मंत्राचा उच्चार करून झाल्यानंतर थोडासा सिंदूर घ्यायचा आहे. सिंदूर ओला करायचा आहे. ओला केल्यानंतर त्या पानांवर तुम्हाला 11 पान आहेत, 11 पानांवर तुम्हाला फक्त राम लिहायचंय. राम लिहिल्यानंतर त्या पानांची एक माळ तुम्हाला तयार करायची. माळ तयार करून झाल्यानंतर तुम्हाला ती माळ घेऊन मारुतींच्या मंदिरामध्ये जायचंय. आता मारुतींच्या मंदिरामध्ये जाता जाता तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या महामंत्राचा जाप करायचा आहे. आता जी माळ तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये नेलेली आहे ती माळ तुम्हाला मारुतीरायांना अर्पण करायची. अर्पण केल्यानंतर तुम्हाला सभा मंडपामध्ये बसायचं. बसल्यानंतर तिथं एकदा हनुमान चालिसाचं तुम्हाला पठण करायचंय. रामरक्षा स्तोत्र तुम्हाला येत असलं तेही तिथं बसून म्हणा. श्रीराम जय राम जय जय राम एक 5 ते 10 मिनिटं तिथं बसून महामंत्र जपा. त्याच्यानंतर उठा, पुन्हा मारुती रायांच्या समोर जाऊन उभं राहा. उभं राहिल्यानंतर हात जोडा, प्रणाम करा आणि मारुती रायांना म्हणा, हे मारुती राया, मी तुझा दास आहे, मी तुझा भक्त आहे, मी तुझा मुलगा आहे, मी तुझी मुलगी आहे. हे भगवंता माझ्यावर कृपा कर, हे भगवंता माझ्यावर कृपा कर. माझी एक क्षुल्लक अशी इच्छा आहे खूप दिवसापासून, परमेश्वरा ती पूर्ण होत नाहीये, तर ती इच्छा माझी पूर्ण कर. मी तुझ्याकडे खूप आशेने आलेलो आहे, हे भगवंता, मला माहीत आहे की तू माझी इच्छा पूर्ण करणार आहेस, मग तू माझ्यावर कृपा कर. आणि तुमची जी इच्छा असेल, तुमचं लग्न होत नसेल, नोकरी लागत नसेल, व्यवसाय चालत नसेल, कर्ज वाढलेला असेल, कोणतीही इच्छा असू द्या, पर्टिक्युलर एकच इच्छा मागा, कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा मारुतीरायांना बोला आणि तिथून घरी या. घरी येऊन नुसतं तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा तडाखा लावा. बघा, ती इच्छा तुमची त्वरित लगेच पूर्ण झालेली असेल. पण कुणी म्हणतील की दादा आम्हाला 1 करोड रुपये मिळू द्या, तर ते मिळणार नाहीयेत. आपली जी पात्रता आहे त्या पात्रतेप्रमाणेच आपण आपल्या इच्छा मागितल्या पाहिजेत. आपल्याला काय जीवनामध्ये पाहिजे, तर ती पाहिजे म्हणजे परमशांती. पैसा असूनही काय उपयोग नाहीये, सुख समाधान शांतीच घरामध्ये नाहीये, तर तो पैसा काय खायचा आहे का? म्हणून पहिल्यांदा आत्मानंद मिळवायला शिका, सेवा करा, सेवेतने लाभ होतेल, त्या लाभाचा आस्वाद तुम्ही तर घ्याच आणि इतर लोकांनाही द्या. याच्याबरोबर राम भक्त आणि दत्त भक्त तुम्ही प्रत्येकाने जीवनामध्ये एक तरी तयार केला पाहिजे. मी आशा करतो की तुम्हीही संप्रदाय सगळेजण वाढवचाल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.